Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाशिक जिल्ह्याच्या नांदगाव मनमाड मालेगाव विधानसभा मतदारसंघातील नांदगाव शहरातील लाडक्या बहिणीसाठी नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं धमाल होम मिनिस्टर कार्यक्रम नांदगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पार पडला. यावेळी Bigg Boss Marathi season three व हर हर महादेव हेम हेम अभिनेत्री सोनाली पाटील आणि होम मिनिस्टर फेम भूषण कापडणे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होम मिनिस्टर कार्यक्रम पार पडला. माजी खासदार समीर भुजबळ, नांदगाव विधानसभेचे माजी आमदार पंकज भुजबळ, सैफाली भुजबळ, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विजय पाटील, विनोद शेलार, प्रसाद सोनावणे, बाळासाहेब देहाडवाय, महिला तालुका अध्यक्ष अपर्णा देशमुख, महिला नांदगाव शहराध्यक्ष सीमा राजुळे, युवक तालुका अध्यक्ष सोपान पवार, योगिता पाटील, शिवकन्या संगीता सोनवणे, अशोक पाटील, दीपक खैरनार, गौतम जगताप, दिगंबर सोनवणे, विश्वास आहिरे, सचिन देवकाते, फैजल शेख, चंद्रकला बोरसे, शिवा सोनवणे, महेश पवार, दया जुन्नरे, शंकर शिंदे तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
आवडू शकतं आणि कुठल्या लोक कुठली लोक आपल्यासाठी आयडल आहेत आणि कुठल्या लोकांनी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे, ते स्टॅच्यू ऑफ लिबर्टी सारखं ते लोकांना दिसवणं, दाखवणं. जसं की छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासातच फक्त नोंद आहे आणि मला वाटते चौथीच्या इतिहासाव्यतिरिक्त सातवीच्या इतिहासामध्येच आहे. त्याच्यावरती मी एक प्रोफेसर असल्यामुळे अगदीच हक्काने बोलू शकते. पण त्याच्यानंतर जर सगळं म्हणजे आजी, मावशी.
तुम्ही थोडंसं पुढे या, इकडे सरका आणि मागे जाताना पडताना यांच्या अंगावर पडा, म्हणजे काय व्यवस्थित तुम्हाला लागणार नाही. हा, काही टेन्शन नाही, थोडं इकडे सरकून घ्या. थांबा ना, हा सेंटर आहे. तुम्ही एवढं लांब कर धरला, तिथे जाऊन धरा ना, तिकडे जाऊन धरून घ्या, नाही तर अंतर ठेवा ना. हा, तीन म्हटलं का रेडी.
मी सर्व संयोजकांना विनंती करतो की पत्रकार बांधवांसाठी आपल्याला लगेच जागा उपलब्ध करून द्यायची आहे. सर्व पत्रकार बंधूंचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व सन्माननीय श्री माजी खासदार समीरभाऊ भुजबळ यांच्या वतीने मनापासून मनपूर्वक स्वागत.
वहिनींना आता इकडे तरी सरकार.
ठेवलेला आहे.
आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम ठेवला.
हा हा आपल्या पक्षानिमित्त. बरं, आजचा जो कार्यक्रम ठेवलेला होता त्याच्याबद्दल नांदगाव तालुक्यात रणहात याच्याबद्दल काही अडचण नाही.
तो काही विषय नाही. नवरात्र उत्सव चालू आहे आणि पक्षाच्या वतीने विविध कार्यक्रम चालू आहे. आज आपण बघितलं तर नांदगाव मनमाड या भागामध्ये अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे आणि ती दुर्गंधी पसरल्यामुळे अतिशय रोगराई वाढलेली आहे. वेगवेगळे फ्लू, मलेरिया, डेंग्यू अशी रोगराई सुद्धा प्रचंड वाढली. म्हणून दोन तारखेपासूनच पक्षाच्या वतीने जे साफसफाईची मोहीम घेतलेली आहे. प्रत्येक एरियामध्ये जे सी बी, ट्रॅक्टर, माणसं सगळी लावून जे साफसफाईचं मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव आहे, तर नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी जे आहे लोकांची मागणी होती की बाबा काहीतरी आमच्याकडे मनोरंजनाचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता. म्हणून त्या दृष्टीने जे आहे जे जे मंडळ जे इथे आहेत, नांदगावचं आता जे मंडळ आहे इकडचं नवरात्रीचं, त्यांच्या वतीने हा शो जो आहे आयोजित होम मिनिस्टरचा केला गेला होता. सर्वांनी नांदगावकरांनी जे आहे भरपूर प्रतिसाद दिला, अतिशय आनंद त्यांनी घेतला. त्याच्यातून मी त्यांना मनापासून आभार व्यक्त करतो, कारण शेवटी महिलांना सुद्धा कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळायला पाहिजे होतं, ते ह्या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. आणि आरोग्य, स्वच्छता, सुख, शांती, समृद्धी ही ह्या गावामध्ये नांदायला पाहिजे, ह्या दृष्टीने आम्ही हे प्रयत्न करतो.
ते पार्टिसिपेट करावं, पण मला कधी चान्सच नाही मिळाला. तर अ, मला आज चान्स मिळाला आणि म- मी पैठणी, म्हणजे माझा पहिला नंबर आला आणि मी पैठणी मिळवते आहे. त्याबद्दल अ, खूप खूप धन्यवाद समीर भाऊ भुजबळांचं आणि योगिताताई सोनस, बाकीचे ज्यांनी पण हा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांच्यामुळे मला संधी मिळाली आणि गिफ्ट पण मिळालं. खूप खूप धन्यवाद सर्वांचं, खूप धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.